नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी करणार आहे रामाचा प्रसाद. उद्या रामनवमी आहे, तर त्यानिमित्ताने मी हा रामाचा प्रसाद करणार आहे. खूप आमच्या लहानपणापासून ही पारंपरिक रेसिपी घरोघरी केली जाते. अतिशय पौष्टिक आहे, लहान मुलांना देण्यासाठी, वाटीत घेऊन खाण्यासाठी पण खूप छान पदार्थ आहे आणि इतक्या कमी साहित्यामध्ये होते आणि वेळ पण जास्त लागत नाही. त्याच्यासाठी फक्त आपल्याला एक वाटी कणिक लागणार आहे. पाऊण वाटी साधारण एक पाऊण वाटी कणिक घेतली मी आणि पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. बाकी हे सगळं साहित्य ऐच्छिक आहे, फक्त एवढे दोन पदार्थ आणि थोडंसं तूप वापरून रामाचा प्रसाद होतो. यालाच फक्की असं पण म्हणतात. त्याच्यानंतर मी थोडंसं खोबरं मी बारीक खिसणीने खिसून घेतलेलं आहे, तर ते नंतर आपण मिसळूया. त्याच्यानंतर महत्त्वाचा घटक म्हणजे सुं सुंठवडा जो आपण रामाचा प्रसादासाठी करतो, तर ही जी सुंठ आहे, ही सुंठेची पूड तर मी घरातच केलेली आहे. आलं जे असतं तर त्याच्या चकत्या करून घेतल्या, त्या घरामध्येच वाळवल्या आणि मिक्सरमध्ये बारीक बारीक करून चाळणीने चाळून घेतलं. खूप छान वास येतो याचा आणि हा घरात आपण अगदी सोप्या पद्धतीने असा सु सुंठेची पूड किंवा आल्याची पूड आपण म्हणू शकतो, तर ती आपण करू शकतो. तर ती मी याच्यामध्ये घालणार आहे. बाकी हे ड्रायफ्रुट्स वगैरे मी आधी म्हटलं तसं अगदी ऐच्छिक आहेत. आमच्या लहानपणी काही ड्रायफ्रुट्स एवढे सर्रास घरोघरी नसायचे, फक्त हे माझी आई गूळ आणि कणिक वापरून हा रामाचा प्रसाद करून ठेवायची आणि आम्ही वाटीमध्ये घेऊन खात होतो. तर आता विस्मृतीत गेल्यासारखी झाली आहे ही रेसिपी. तर रामनवमीच्या निमित्ताने मी हा तुम्हाला रामाचा प्रसाद करून दाखवणार आहे. ह्याच्यामध्ये कोणी कोणी पोहे घालतात आणि तुम्हाला जर क्रंच आवडत असेल तर तुम्ही थोडासा डिंक पण तळून घातला तरी चालेल, पण आपण पारंपरिक पद्धतीने करतोय तर मी फक्त गूळ आणि कणिक वापरणार आहे. त्याच्यानंतर हे ड्रायफ्रुट्स आहेत म्हणून मी घालणार आहे. तर थोडंसं तूप लागणार आहे आपल्याला, हे थोडं मी तूप घेतलेलं आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. जाड बुडाची कढई घ्यायची आणि त्याच्यामध्ये कणिक घालायची आणि थोडंसं तूप घालायचं. असेच गुळपापडीचे लाडू पण करतात, पण त्याला तूप भरपूर लागतं. हा जो रामाचा प्रसाद आहे त्याला तूप जास्त नाही घातलं तरीसुद्धा चालतं, फक्त भाजण्यापुरतं तूप घालायचं आहे आणि खूप वेळ पण याला जास्त लागत नाही. कणकेचा रंग बदलला, खमंग वास यायला लागला की आपली कणिक भाजली जाते. अजून थोडंसं तूप घालते मी. साधारण एका वाटीला एक टेबलस्पून तूप पुरेसं होतं. सतत हलवत मंद गॅसवर ही कणिक आपल्याला भाजून घ्यायची. कणकेचा रंग बदललेला तुम्हाला दिसत असेल. आता एखादा मिनिट ही कणिक फक्त भाजणार आहे मी. त्याच्यानंतर ही कणिक काढून ठेवते.
हे थोडेसे काजू आणि बदाम आपण गरम करून घेऊया. याच्या आधी पण मी सुंठवड्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याला पण तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला. तसाच हा पण व्हिडिओ तुम्हाला आवडेल अशी मला खात्री आहे. आणि हा विस्मृतीत गेलेला पदार्थ आहे, तुम्ही मुलांसाठी नक्की करून बघा. हे थोडेसे असे ड्रायफ्रुट्स गरम करून घेतल्यामुळे खमंग लागतात, चव छान लागते. मी ड्रायफ्रुट्स काढून घेतलेत. मी आता गॅस बंद करते कारण कढई छान तापलेली आहे. त्या गरम कढईमध्ये मी फक्त हे खोबरं जे आहे तर ते घालणार आहे. थोडंसं फक्त गरम करून घेणार आहे कढईमध्ये, कारण मी खोबरं अगदी बारीक खिसलेलं आहे, त्याच्यामुळे मला हे चुरडायची वगैरे गरज नाही आहे. पण थोडंसं गरम केलं ना खोबरं की चवीला पण छान लागतं आणि पदार्थ टिकतो पण. आणि गरम कढई एवढीशी बास आहे, ह्या खोबरं भाजलं जाईल आपलं या कढईमध्ये. खोबरं कढईत असंच ठेवते आणि कणिक भाजलेली आपली गार होतीये तोपर्यंत मी या ड्रायफ्रुट्सचे तुकडे करून घेते. हे मी मिक्सरमधनं काढणार नाहीये म्हणून कढईमध्ये बेदाणे घातलेत. यातच थोडंसं चिमूटभर मी जायफळ खिसणार आहे. भाजलेली कणिक आपली गार झाली. आता ही कणिक आणि गूळ मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आणि कणिक मिक्सरमधनं काढून झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे मिसळूया, ज्याच्यामध्ये मी ड्रायफ्रुट्स आणि खोबरं घातलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये घालूया ही सुंठेची पूड. मस्त वास येतो एकदम. हे सगळं आता फक्त मिक्स करून घ्यायचंय. छान वास आलाय बघा अगदी. तर मंडळी, तुम्ही मुलांना असा प्रसाद घरी करून ठेवा, एरवी सुद्धा. आणि जेव्हा आपण एरवी करतो तेव्हा याच्यामध्ये आवडीप्रमाणे अजून ड्रायफ्रुट्सचं प्रमाण वाढवायला हरकत नाही. मखाणे वगैरे पण आपण घालू शकतो. जे जे पौष्टिक आपल्या मुलांना आपल्याला द्यायचं आहे तर ते याच्यामध्ये घालून देऊ शकतो. वाटीमध्ये घेऊन मुलांनी खाल्लं तरी चालतं. आणि बघा किती कमी तुपामध्ये किती छान पदार्थ हा तयार झालेला आहे. तर मंडळी, पुन्हा एकदा रामनवमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.